नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही बघा सकाळी शेताकडे आले आहेत मी आणि हे आपलं कांद्याचं हे वावर आहे. तर ह्यावेळी कांदा लावायला जरा लेट झाला, कारण की रोपं वगैरे नव्हती म्हणून. तर तुम्हाला सांगते की काही लोक असं म्हणतात की नाही का, तुमचा कांदा मार्केटला जास्तोपर्यंत किंवा तुमचा कांदा निघस्तोपर्यंत रेट 5-10 रुपये किलोनी होईल. त्यांना मी एकच सांगू इच्छिते की पराभवाची भीती आम्हाला नाही आहे. आमचा जन्मच संघर्षाच्या मातीत झालेला आहे. #रॉयल शेतकरी, बरोबर ना? तर आपल्याला काय भीती नसती हो, कितीने जाईन, आपल्याला काय फायदा तोटा आपण हे असलं बघतच नसतो शेतकरी माणसं. जरी आपला फायदा झाला तरी आपण खुश, तोटा झालो तर आपण दुःख घेऊन बसतच नाही, लगेच पुढचं पीक काढायला सुरुवात करतो. त्यामुळे ह्या फायदा तोट्याचं बाकीच्यांनी आम्हाला शिकवावं नाही. काय वाटतं तुम्हाला? नक्की सांगा. ह्या नोकरीवाल्या माणसाला काय माहिती <laughs> संघर्ष काय आणि पराभव काय, हे कोण शिकवणार आपल्याला, बरोबर ना? तर चला बाय. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.